जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेम प्रणा आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्या सर्वांना माझे खूप खूप धन्यवाद. मी आभारी आहे तुमचे. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी करत असलेली कठोर मेहनत आणि समर्पण मला फळ देत आहे, यावर माझा विश्वास आहे. मी करत असलेले कठोर मेहनत आणि समर्पण मला फळ देत आहेत, यावर माझा विश्वास आहे. कुठली प्रत्येक गोष्ट करताना त्याला परिश्रम, कष्ट हे करावेच लागतात, समर्पण, त्याग करावा लागतो. त्याग म्हणजे आपल्या बाकीच्या आवडीनिवडी, कधी कधी छंद, आपल्याला पाहिजे ते जसं आयुष्य पाहिजे किंवा एक काहीतरी वेगळं जे आपल्या स्वतःसाठी आहे, जे आपल्या आनंदासाठी आहे, कधीतरी त्याचा थोडासा त्याग करायला लागतो. म्हणजे काय की नाही बाबा, आत्ता माझ्या खूप फिरण्याला मला वेळ देता येणार नाही, आत्ता मला माझ्या कामाला जास्त वेळ दिला पाहिजे. नाही, एखादी छंद आहे, एखादा गोष्टीची खूप आवड आहे, पण त्याला खूप जास्त वेळ द्यावा लागतो, तर नाही, मी आत्ता तितकासा वेळ देऊ शकत नाही, कारण आत्ता मला माझ्या पूर्ण होणाऱ्या स्वप्नांना, की जी स्वप्न माझ्या कृतीतून ज्यावेळेस मी माझे पूर्ण एफर्ट्स तिथे देणार आहे, मी कृती करणार आहे, कष्ट करणार आहे, त्यावेळेस माझी स्वप्न पूर्ण होणार आहे, माझं भवितव्य खूप उज्ज्वल असणार आहे, विपुलतेने, समृद्धतेने ते भरभरून असं माझं पुढचं आयुष्य असणार आहे. मग ते हवं असेल तर आपण खूप ठिकाणी कॉम्प्रोमाइज करतो आपल्या आवडीनिवडीला कुठेतरी. मी असं म्हणत नाही की सगळं सोडूनच दिलं पाहिजे, पण हो, कुठेतरी आपण कॉम्प्रोमाइज करतच असतो, समर्पण करतो, स्वतःला वाहून घेतो त्या कामामध्ये 100%, की जी गोष्ट करतोय ती पूर्ण मन लावून, अगदी आपण म्हणतो की पूर्ण झोकून देऊन आपण ते काम करतो, समर्पण करतो आपण त्याच्यावर. त्यावेळेसच मग अशा वेळेस ज्यावेळेस कठोर मेहनत केली जाते, प्रामाणिक मेहनत, प्रामाणिक कष्ट केले जातात, पूर्ण त्यासाठी त्याग केला जातो, समर्पण केलं जातं, मग त्यातून मिळणारं फळ इतकं अप्रतिम आणि इतकं गोड फळ असतं ते, की त्यातून मिळालेलं यश आणि प्रसिद्धी, विपुलता, समृद्धी हे पाहून कधीतरी असं होतं की तो माणूस स्वतःच ती व्यक्ती हरकून जाते, बापरे, हे मी केलंय, हे मी करू शकतो, तर येस, खूप छान. आणि मग त्या मेहनतीतून, त्या समर्पणामधून जे काही यश मला मिळते, विपुलता मला मिळते, हे त्याच्यामुळेच मिळते, त्या केलेल्या परिश्रमांमुळे, त्या समर्पणामुळे आज मला हे सगळं प्राप्त होते, प्रसिद्धी प्राप्त होते, नाव प्राप्त होत आहे, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. दोन्ही अर्थ होतात याचे. दोन अर्थ म्हणजे अर्थ एकच की, पण दोन्ही अर्थाने मी का म्हणते, याचाच अर्थ प्रामाणिक कष्ट, परिश्रम, मेहनत ही केलीच पाहिजे. तिथं त्याग, समर्पण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जातात तिथे, त्यावेळेस त्याच्यातून एक सुंदर निर्मिती, अप्रतिम त्याच्यातून आउटपुट मिळतो. खूपच सुंदर आणि छान आणि सकारात्मक वाक्य आहे ते. मला विश्वास आहे की माझे कठोर मेहनत, माझे समर्पण, माझे परिश्रम याच्यातूनच मला काय म्हणायचं, खूप मोठी प्रसिद्धी मिळते, यश मिळतंय, विपुलता मिळते. नुसतंच फळ मिळतंय, पण ते फळ कोणत्या स्वरूपात मिळतंय की विपुलता मिळते, प्रसिद्धी, आनंद मिळतोय, छान आनंद मिळतोय, मनशांती मिळते. अतिशय सुंदर वाक्य आहे. माझे कठोर परिश्रम आणि समर्पण यातून मला फळ मिळत आहे, यावर माझा विश्वास आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक वाक्य, सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही ते आत्मसात करत असाल, ग्रहण करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.